एक महत्त्वाची बातमी, पोलीस भरती. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. एक महत्त्वाची बातमी, पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुणांचं अमरावतीमध्ये आंदोलन सुरू आहे. अमरावती पोलीस दलामधील भरती पुढे ढकलण्याची मागणी त्यांच्याकडून केली जाते. स्वप्नील उमाप आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. थेट जाऊया स्वप्नील यांच्याकडे. स्वप्नील,
नक्कीच वृषाली, गेल्या जेव्हापासून ही पोलीस भरती जाहीर झाली त्यानंतर विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की पावसाळ्यामध्ये भरती झाली नाही पाहिजे, ती स्थगित करून पुढे घेतली पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. परंतु सरकार जे आहे ते परीक्षा घेण्यावर ठाम होतो आणि त्याचाच परिणाम आपण बघू शकतो. काल जर आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे संपूर्ण मैदान जे आहे ते खराब झालेलं आहे आणि त्यामुळे अजूनही पोलीस भरती सुरू झाली नाही, मैदानात चाचण्या सुरू झाल्या नाहीत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले संपूर्ण पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे गेल्या 2 ते 3 तासापासून जे आहे ते या ठिकाणी तात्काळच बसले. त्यांचं मागणी आहे की पोलीस भरती जी आहे ती पुढे ढकलली पाहिजे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. मित्रा, काय सांगशील, केव्हापासून तुम्ही उभे आहेत या ठिकाणी, काय सांगणार की किती किती वेळापासून उभे आहेत,
आम्ही 4 वाजतापासून बसून आहेत आम्ही इकडे.
काय मागणी आहे तुमची?
आमची समोर गेली पाहिजेत भरती. या पावसात कोण काय काय करणार आम्ही?
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आहेत. काय सांगणार मित्रा, कुठून आलाय?
सर, आम्ही खूप दुरून आलो आहे आणि इथं रात्रीपासून आम्ही आहे, पण रात्री पाऊस आला आणि ग्राउंड पूर्ण खराब झालेला आहे. तर आमची मागणी अशी, आम्हाला एकतर समोरची डेट देण्यात यावी, नाही तर लवकरात लवकर ग्राउंड सुरू करण्यात यावं. माझ्या आय कार्डवर 4:30ची डेट आहे आणि अजून पण ग्राउंड सुरू झालेलं नाही आहे. तर यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आमच्या पोटात अजून अन्नाचा कण नाही आहे, आम्ही ग्राउंड कसं मारू? यांना समजायला पाहिजे की एकतर लवकरात लवकर ग्राउंड सुरू करा, नाहीतर मग आम्हाला समोरची डेट तरी द्या, निर्णय सांगा. आमचे पाय पूर्ण इथं जाम झालेले आहे. आम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस आम्ही 2 दिवसापासून प्रॅक्टिस बंद केली आहे, कारण आम्हाला ग्राउंड मारायचा आहे आज. जर यांनी आज ग्राउंड नाही घेतलं तर कसं होणार?
किंवा ग्राउंड आहे तर ते ग्राउंड ओला आहे तर रोडवर कसं घेतलं जाईल असा पर्याय करायला पाहिजे काही ना काही. हे आधीपासून करायला पाहिजे होतं, तर यांनी अजून प्रोसेस काहीच नाही केली आहे.
आणखी विद्यार्थी आपल्या सोबत आहेत राज्याच्या कानाकोपऱ्यात आलेले. मित्रा, कुठनं आलेला आहे तू? अजूनही भरती सुरू झालेली नाही. पावसाचं वातावरण, काल देखील पाऊस आला.
सर्व मुलं सर नागपूर इकडचे गोंदियातले सर्वजण मुलं आहेत सर. अधिक पण काही झालेलं नाही आहे. आम्ही सर्वजण बसून आहे, आमचे पाय सर्वांचे बसलेले आहेत आणि इथं बसू बसू पण बसू पण देत नाही आहे, उठू पण देत नाही आहे, काही नाही, काही हरकत नाही आहे. सध्या काहीच परिस्थिती समजत नाही आम्हाला. पुढील डेट तरी द्यावी हवी.
नक्कीच आपण वृषाली एकदा तुम्हाला दृश्य दाखवतो, किती भयानक दृश्य आहेत. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जर आपण बघितलं तर विद्यार्थी जे आहेत ते बसलेले आहेत. 4 वाजतापासून विद्यार्थी आहेत, परंतु अजूनही पोलीस भरती सुरू झालेली नाहीत. पावसामुळे जे आहे ते संपूर्ण मैदान खराब झालेलं आहे, चिखलमय झालेलं आहे. अनेकदा विद्यार्थ्यांनी राजकीय नेत्यांना आणि सरकारकडे निवेदन दिले की पावसामध्ये जे आहे ते पोलीस भरती शक्य नाही, धावणं शक्य नाही, त्यामुळे पोलीस भरती जी आहे ती स्थगित करून पुढची तारीख दिली पाहिजे, पावसाळ्यानंतर जे आहे ते पोलीस भरती घेतली पाहिजे असं म्हटलं.
बरोबर बरोबर, ठीक ठीक
आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. दादा, केव्हापासून या ठिकाणी तुम्ही बसला आहात,
ठीक.
4 वाजतापासून.
काय सांगत?
नक्कीच विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुढची तरी तारीख द्या अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. धन्यवाद स्वप्नील.
नाना पटोले बोलतोय.
म्हणजे मी नितीन याच्यासाठी फोन केला होता तुम्हाला की ते पोलीस भरती जे सुरू आहे ना, मी यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला एक लावलेला आहे फोन, येईल त्यांचाही. पण हे जे पोरं आहेत, हा हे पोरं जे आहेत आपले, ते सगळे बाहेरच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आलेले आहेत. तिथं पाणी आहे, राहायला जागा नाही, तर सगळे बस स्टँड आणि रेल्वे स्टेशनवर जिथे जिथं असेल तसं तसं आहे. हा, तर ते फार भयानक स्थिती आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातच आहे ही परिस्थिती. हा, तर आता या जिल्ह्यातली पोरं त्या जिल्ह्यात, त्या पोरं ते जिल्ह्यात असं झालेलं आहे. आणि 17 लाख पोरं या परीक्षेमध्ये सहभागी आहे, 17,000 जागेमध्ये, बरोबर आहे. मोठी स्ट्रेंथ आहे. मला आम्ही मागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की बाबा हे एक तर पावसाळ्यात रद्द करा, नाही तर व्यवस्था करा राहायची. ते ते केलं पाहिजे, नाही तर ते प्रॉब्लेम होईल. दुसरं राज्यसेवा जागेच्या बाबतचा जो आहे, तर पूर्ण जागा भरायचे हे काढले पाहिजे ना. त्याला DYSP वगैरे सगळी पदं नाही काढली ना.
DC level.
नाही, काही बॅलन्स आहेत, काही बॅलन्स आहे, हा काही बॅलन्स आहे, हा तेही बघितलं पाहिजे. आणि त्या टॅक्स, इन्कम टॅक्स
कर साहेब, कर साहेब, कर.
सहाय्यक जे म्हणजे पद आहेत जे टॅक्सवाल्यांचे, GST वाले,
जॉईनिंग पाहिजे, जॉईनिंग, नियुक्ती.
आता तेही पदं आपली राहिलेली आहेत. थोडंसं मला असं वाटतं की हे तातडीने केलं पाहिजे. आणि हे 17 लाख पोरं या परीक्षेमध्ये सहभागी आहेत. हा, तर ते मी आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लावलेले आहे, पण ते सागर, हा ते सागर बंगल्यावर आहेत, ते दोघे जण बसले असं मला कळलेलं आहे. पण ते येईल त्यांचे फोन. ठीक आहे.
और अभी भी जो है अगले 24 घंटों में बारिश जो है होने की संभावना येलो अलर्ट द्वारा जो है जारी की गई है.
जी शुक्रिया अमित, आपने दी हुई इस पूरी जानकारी के लिए. आपण पाहतो तर आपले प्रतिनिधी अमित राय आपल्याला माहिती देत होते. मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी आणि आसपासच्या जिल्ह्यांना हवामान खात्यानं पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे पुढचे काही तास हे मुंबईकरांसाठी त्रासाचे असणार आहेत, कारण की जर जास्त पाऊस झाला तर भरतीच्या वेळेला फ्लडगेट्स बंद होऊ शकतात आणि मुंबईमध्ये सुद्धा पाणी भरू शकतं. पुढची बातमी येते आहे भिवंडीतनं. भिवंडीलाही मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्यामुळे शहराच्या अनेक सखल भागात पाणी साचलेलं आहे. बाजारपेठ, भाजी मार्केट, तीनबत्ती भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिकांची तारांबळ उडते आहे. तर दुसरीकडे नवी मुंबईलाही मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे APMC बाजारातही पाणी साचलेलं आहे.
मुंबई उपनगरामध्ये पडलेल्या मुसळधार पावसाचा फटका मध्य रेल्वेला बसलेला आहे. पावसामुळे अनेक लोकल
अरे दादा,
याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा
The Sleep Company is a company that
परदेशी हे आहे. तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडीने या लोकांना द्यावी आणि या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं.
कल्याण शहरातही जोरदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे कल्याण पश्चिम भागातल्या मुख्य रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. साचलेल्या पाण्यातून वाट काढत कल्याणकरांना पुढे जावं लागतंय. या रस्त्याच्या शेजारी बंदिस्त असलेल्या नाल्यांमध्ये साचलेल्या पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं मुख्य रस्त्यावरती गेल्या 1.5 तासापासून पाणी साचलेलं आहे. आपण पाहतो आहोत की कल्याणमधली ही दृश्य आहेत. कल्याण, ठाणे, दिवा, मुंब्रा परिसरात सकाळपासनं जोरदार पाऊस आहे. ठाण्यात तर मध्यरात्रीपासून पावसानं हजेरी लावलेली होती आणि पाऊस जास्त झाल्यामुळे कल्याण शहरातल्या मुख्य रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. जवळपास गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी दिसून येतं आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आपले प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, अनेकांच्या तक्रारी आहेत की नाले सफाई नीट झालेली नाहीये. कल्याणमधलं नेमकं काय चित्र?
अगदी तुषारजी, बरोबर आहे की कल्याणकरांचा हाच आरोप आहे की महापालिकेनं जो दावा केला होता 100 नालेचा.
काही विद्यार्थी पण मला भेटले. मी मुख्यमंत्री आणि <clears throat> त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना पत्र दिलं की पोलीस भरती आता जी ग्राउंडवर चाचणी होणार आहे ती पुढं ढकलणं गरजेचं आहे. मुळं अद्यापपर्यंत सरकारने त्यावर कुठला निर्णय घेतलेला नाही. सरकारने तात्काळ निर्णय घेणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. आंदोलकांची भूमिका फक्त माझं एकच म्हणणं आहे, आंदोलन कुठलं करीत असताना शांततेच्या मार्गाने केलं पाहिजे, पण त्यांनी त्यांचा प्रश्नसुद्धा मांडला पाहिजे ना. जर सरकारला पत्र व्यवहार करून जर सरकारला जाग येत नसेल तर त्यावेळेस कधी कधी रस्त्यावर उतरणं सुद्धा अपेक्षित असतं. शेवट त्यांनी त्यांची मागणी त्या ठिकाणी केली, त्याला योग्य न्याय दिला पाहिजे.